आणि राहिलेला सुद्धा ओबीसीतूनच देणार. कोणा कोणाला अडवायचं ते म्हणा. यांच्या डोळ्या देखता आणखीन एक विषय होतो. किती लापट माणूस असावं याचं जिवंत उदाहरण. मी कोणासाठी लढतो? मायबाप गोरगरीब मराठ्यांसाठी. इथं सगळ्या पक्षाचे लोक आरक्षण घेणार आहेत, भाजप सहित राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना सगळे. मी लढतोय जातीसाठी. का रे मला विरोध करता? आरक्षण तुम्ही घेणार, तुमच्या जातीचे लेकरं मोठे होणार. आरक्षण देण्याची, नोंदी सापडण्याची जबाबदारी यांची होती, कारण विधानसभेच्या पटलावर मंत्री आणि आमदार काम करतात, यांची जबाबदारी होती नोंदी सापडणं. यांनी सापडल्याच नाहीत. आपल्या गोरगरिबाच्या संघर्षामुळे मराठ्यांना नोंदी मिळाल्यात. 1.25 करोड मराठा आतापर्यंत आरक्षणात गेलाय. तरी तुम्ही नेता कोण बोलणार? बाकीच्या जातीचे लोक त्यांचे नेते त्यांच्या जातीकडून बोलायला लागले आणि यांच्या डोळ्या देखता हे व्यासपीठावर बसलेला असताना ओबीसीचे नेते म्हणतात मराठा आणि ओबीसी वादी. कुठं वादी? बीड जिल्ह्यात नाही आणि महाराष्ट्रात नाही. तुला कस काय दिसला? एक क्लिप आली मला आता गाडीत सांगितले. उमेदवार म्हणते, मला वाटतं कोणीतरी बंजारा बांधवाचा राठोड भैया बहुतेक कोणीतरी येत असं मला गाडीत सांगितलंय. त्यांची क्लिप व्हायरल झाली. तो मुपला ऐक, आपल्यावर वेळ आली, मराठे सगळे एक झालेत, तू आमच्या कोणी. मला एक सांगा, हे त्यांच्यासाठी उदाहरण महत्वाचं नाहीये, त्यांच्या संग बसणाऱ्या मराठ्यांच्या नेत्यांना लाजा वाटल्या पाहिजे. आपल्या डोळ्या देखता ते मराठा आणि ओबीसी वाद हे म्हणतात. मराठा एक झालाय, ओबीसीने एक व्हा. मराठ्यात आणि ओबीसीत वाद आहे. हे मराठ्यांच्या नेत्यासमोर ते म्हणायला लागलेत. मराठ्यांच्या नेत्याने म्हणायला पाहिजे आम्ही कोण आहेत, आम्ही मराठा आहेत, आम्ही तुमच्या सोबत आहेत, आमच्या मराठ्यांना तुम्ही बदनाम करतात कसे? सगळ्यांनी व्यासपीठाच्या खाली उतरायला पाहिजे मराठ्यांची जात बदनाम होत असताना.
तुमची जात बदनाम तुमच्या डोळ्या देखता होती. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो, आम्ही संपलो की तुम्ही संपलात म्हणून समजा. आम्ही येत म्हणून तुम्ही येत. गोरगरिबांच्या जीवावरती तुमची डेअरिंग आहे. इथं पक्ष आणू नका, आपले लेकरं मोठं करायचं बघा. माझ्या अंगात शक्ती नसतानाही, माझं शरीर मला साथ देत नसताना मी मरायला सुद्धा तयार आहे जातीसाठी. तुमच्या डोळ्या देखता तुम्ही जातीचा अपमान सहन करू कसे शकता? इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तुमच्या आजूबाजूला वळून बघा, आजच्या बैठकीला कोण नाही. मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या, त्याच्या घरी जाऊन पाय पडा, त्याला सांगा इथं प्रश्न जातीचा आहे, राजकारणाचा नाही. तुझ्या पाय पडून सांगतो, जातीचे लेकर आणि जात मोठी करायची. भुंगेन भांगेन खात असतो बरं का मी, येवल्याहून आलं काय रे? त्याला समजून सांगा, तुझ्या पाय पडतो, जातीचा प्रश्न एवढी संधी आहे, आरक्षण मिळून आपले लेकर मोठे होतील, सगळे जाती गुणवरते तू वड. बहुतेक तर मला अंदाजा तसा दिसतोय, हे दाटू मोठी व्यासपीठावर एका कोण कार्यक्रम लावते का काय की, तरी पण समजून सांगा जात महत्वाची. आणि त्याच्यानंतर जर नाही आला तर त्याला जिल्हा परिषदला उभं राहायचंय, पंचायत समितीला उभं राहायचंय, त्याला सरपंच व्हायचंय. त्या टायमाला त्याला सांगायचं, जातीच्या लेकराला गरज होता बैठकीला येत नव्हता, नेत्याच्या मागा माग पळत होता पत्रवाळी घेऊन, आता चल वय बाहेर, कारण त्याचा नेता आपल्या दारात नंतर येणार आहे. सरळ या अंभोरा नगरीतून सांगतो, शेवटचा चान्स, मराठ्यांच्या जातीच्या विरोधात जाऊ नका दुसऱ्यासाठी. लय परिणाम वाईट भोगायला लागतं ना. आत्ताच मोदी साहेबांनी इथं झोपायची वेळ आली. जर तुमच्या नेत्याला तुम्हाला लयच वाईट वाटतंय बोलल्याला, तुमच्या नेत्याला सांगा सगळ्या स्वारीच्या अंमलबजावणी देऊन टाका, ते येडं आमच्या मागं लागलंय. नसता मराठा आणि कुणबी एकाचा जर कायदा पारित नाही केला, विधानसभेला मैदानातच ह्यो पठ्य आहे.
बघतोच तुमचा कसा कार्यक्रम लावायचा. आणि देवेंद्र फडणवीस साहेबालाही सांगतो, ते तेरे नामला समजून सांगा. माया नादी लागलेले सगळ्याचे तांगे पलटी केलेले आहेत मी. माया नादी लागू नको म्हणून सांगा त्याला. भांग पाडी तो कसला काढून माया नादी लागू नको. ते 15 रुपयाचा बेल्ट घालणारा जामनेरचा गप केलाय, याला गप करा. तो सगळं मतदान 67 सुद्धा नाही कोल्हापूर जिल्ह्यात. मराठ्याच्या जीवावर वळवळ येतोय, गप बस म्हणा. याच्यानंतर जर गप नाही बसला, मी कोणत्याही थराला जाऊ शकतो. मी माझ्या जातीसाठी मरायला भेट नाही. देवेंद्र फडणवीस साहेब त्याला सांगा, इतके हाल होतील की खूप. बाकीच्यांचा हिशोब करायला मी पक्का आहे. बाकीच्याची काळजी तुम्ही करू नका. तुमचं याच्यासाठी कौतुक करतो, तुम्हाला बैठक घ्यायला सांगितली आणि तुम्ही विराट रूपाने सभा घेतली, तुमचं मनापासून कौतुक करतो. इकडच्या कोपऱ्यात तर नजर सुद्धा पुरत नाही. मी हटत नाही, कुणी आडवा येऊ द्या. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिल्याशिवाय एक इंचही मागे सरकत नाही. तुम्ही हटू नका. तुमच्या खांद्यावर आणखीन एक जबाबदारी. नारायणगडला 8 जूनला मोठा कार्यक्रम होतोय. इथून आपला परिसर सगळा नारायणगडवरती 8 जूनला आला पाहिजे. एकानेही घरी राहायचं नाही. 6 करोड मराठा समाज 8 जूनला नारायणगडला येतोय. आपल्या बीड जिल्ह्यावर प्रचंड मोठी जबाबदारी आहे. याचबरोबर आणखीन एक काम सांगतोय, कोणाला पाय लावू नका आणि कोणी पाय लावला तर अजिबात सहन करायचा नाही. पूर्वी वेगळा होता, आपली जात एक नव्हती. कसलं उठायचं ना आपल्या घोडे लावायचे. आपली जात एक नव्हती. आपला खूप छळ झाला, आपले लेकरं शिकताना सुद्धा त्यांना त्रास झालाय. जाणीव असू द्या, आपल्याला कुठं भांडण दंगली नाही करायच्या, पण छळ आणि अन्याय पुढच्या काळात सहन नाही करायचा. मराठा बी काय असतो ना, वाटा जामाना मग दाखवतो मला बी. आता अन्याय सहन नाही करायचा. आणि मी जिवंत आहे ना, तर खंबीर तुमच्या मागे, काळजीच करू नका.
यांनी खूप अन्याय सहन केलाय, आपल्यावरती खूप अन्याय केला, आपण सहन केलाय. यांचा एखाद्या गावात जास्त संख्या असेल, आसपासच्या गावात आपली आहे, याची एखाद्या जिल्ह्यात असेल, आजूबाजूच्या जिल्ह्यात आपली आहे. खेटायचं तर खेट, पहिल्यांदा वेगळं होतं, आता जात एकत्र आली. मला एकदा अटक करायला आलती, फडणवीस साहेबांनी सांगितलं, आत्या ते नाव ठेवत नाहीत का बारीक लेकरायचं, आत्या ठेवत असते बघा पाचव्या दिवशी. तशी आत्या पोलिसाच्या कानात हळूच बोलत त्याला अटक करा अटक करा. मला अटक करायला आले, नुसतं माहीत झालं, 2 लाख पोर आले व अंतरवाली 2-4 घंट्यातच. ते म्हणले आम्ही अटक करायला नव्हतं आलो, त्यांना बघायला आलतो. बघायला काय नवरदेव आहे का मी? त्यांना बघायला आलतो म्हणले काही नाही, सहज आलतो फक्त, हे काय चाललोत ना. याला म्हणतात मराठ्यांची एकी. मग आपल्या फडणवीस सरांनी दुसरा डाव रचला मायावर, SIT नेमली. मराठ्याला कळालं SIT नेमली. मराठ्या म्हणले आम्ही तुमच्या पुढे जाणार आहे. ती गुंडळून ठेवली का कुंकड हिंडती, तिचा मिळत लागाना. मी लय दिवसाची वाट बघत तिची, आता येईन मग ये कशी दिसती काय, मला ती बघायची होती. याय ना इकडं काड्या करतो काड्या करतो, माझ्या नाद नको लागू, मी लय येडा आहे. हा ते तर दिसूनच द्याय ना मी कुठं बसलाय ती. येवल्यावाला कुठे गेला कडे खरं हिमालयात जाऊन बसला का बर्फात पाळलाय तिकडं. कसा बोंबलत होता मराठ्यांना, ते चष्मा असा धरायचा, चष्मा असा करायचा, मराठ्यांना मी ओबीसीत येऊ नाही देणार, येऊ नाही देणार. आल्यावर म्हणतो अरे आले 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 आले, आता कस काय आले? तुम्हाला सांगू, कुणी पण येऊ दे, तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मनोजजरांगे हटतच नाही, तुम्ही काळजीच करू नका, कोणी येऊ दे. यांनी टोळे निर्माण केले होते माझ्या विरोधात.
टोळीचा मुकादम येवल्यावाला मराठ्यांना आरक्षण न मिळू देण्यासाठी त्याचे सगळे कोयतेच पळून गेले. मुकादम एकटंच राहिलं. ते म्हणला मी बी चाललो घरी, मग पडक नाही आता गप. माया नादी लागू नका. तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, माझं आरक्षण आहे माझ्या गोरगरिबांच्या लेकरांचं, ती लढाई मी लढतोय. मला राजकारणाचं देणं घेणं नाही, मला करायचं पण नाही, मी करणार पण नाही. माझी सगळ्या सोयऱ्यांची गोरगरिबांची अंमलबजावणी द्या आणि मराठा आणि कुणबी एकच या कायदा द्या. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजालाही राजकारण नाही करायचं, पण आमच्या लेकरांना मोठं केल्याशिवाय मी हटत नाही म्हणजे नाही. मला डॉक्टरने सांगितलंय 6 महिने आराम करा. मायबाप.